नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. 2024 शिरूर लोकसभा मतदारसंघ, मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. माझं नाव आहे सुशील ज्ञानदेव कणसे पाटील. आता मी ह्या निवडणुकीमध्ये का उभा राहणार आहे याचं काही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या कालखंडामध्ये नेते मंडळी येतात, आश्वासन देतात आणि त्याच्यानंतर आपण मतदार म्हणून आपण पण विसरून जातो. आणि ही लोक तर इतकी हुशार असतात. 2009 मध्ये महाराष्ट्राचे लाडके नेते त्यांनी सांगितलं की 2011 पर्यंत महाराष्ट्र हा भारनियम मुक्त असेल, म्हणजे रात्रीचं पाणी भरण्यासाठी आपण जायचं नाही, मोटर चालू करण्यासाठी आपण जायचं नाही, जे काय असेल ते दिवसा 24 तास तुम्हाला वीज दिली जाईल. आता 2024 उगवले आणि 2024 मध्ये परिस्थिती अशी आहे की आपल्याला रात्रीचं पाणी भरायला जावं लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडलेला आहे, लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे, वनवन लोकांना भटकावं लागतंय. आज या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 600 ते 650 गावं असतील, त्याच्यामध्ये 150 ते 200 गावं अशी आहेत की त्या गावांमध्ये पिण्यासाठी 3-3 4-4 दिवसातून पाणी येतं. आज जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा प्रश्न आहे आणि ही सगळी मंडळी आपल्या त्या ठिकाणी सत्ता येण्यासाठी, निवडून येण्यासाठी धावपळ करत आहे. आज हे एवढ्या उन्हाताणामध्ये फिरत आहेत, हे कोणासाठी फिरत आहेत? हे काय आपल्यासाठी फिरत आहेत? हे आपल्यासाठी फिरत नसून हे स्वतःसाठी फिरत आहे. अरे खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण ह्या लोकांना निवडून देतो, आपण यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि 4-4 वर्ष 5-5 वर्ष हे लोक मतदारसंघामध्ये फिरत नाही, खऱ्या अर्थानं आपल्या दुःख आणि आपल्या वेदना हे समजून घेत नाही. निवडणुकीचा काळ आला की आपल्यामध्ये बरोबर द्वेष निर्माण करायचा, जातीपातीचं राजकारण करायचं, धर्माधर्माचं राजकारण करायचं. आज महाराष्ट्रामध्ये, एकट्या महाराष्ट्रामध्ये 82,000 जागा रिक्त आहेत. आज या महाराष्ट्रातील तरुण रोजगारासाठी वनवन भटकत आहे, त्याला रोजगार मात्र मिळत नाहीये. आज माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरती हंडा आहे. एक पाण्याचा हंडा मिळण्यासाठी 5-5 10-10 किलोमीटर माझी माता भगिनी त्या पाण्यासाठी, एका पाण्याच्या हंड्यासाठी वनवन फिरत आहे. आज खऱ्या अर्थाने तिचा काय दोष आहे? या महाराष्ट्रात ती जन्माला आली, हा तिचा दोष आहे? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, ज्या शेतकऱ्याचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, त्या शेतकऱ्याचा बळी देण्याचं तुम्ही काम करताय. अरे ज्या छत्रपती शिवरायांचा नावाचा वापर करून तुम्ही आमदार झाले, खासदार झाले, तुम्ही सत्तेमध्ये आले, आज त्या छत्रपती शिवरायांचं स्मारक सुद्धा तुम्हाला उभं करता आलं नाही, एक वीट सुद्धा तुम्हाला लावता आली नाही. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. तुमच्या विरोधामध्ये आज कोणाचीही बोलण्याची धमक नाही, ताकद नाही. का?
का तुमच्या विरोधामध्ये जर कुणी बोलला तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्याच्या पाठीमागं कारवाई लागता, ईडी लावता, सीडी लावता, अजून कोणकोणत्या तुमच्याकडे सीड्या असेल सगळ्या काही गोष्टी लावता, त्याचा आवाज तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करता. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये जर आपल्याला ह्या गोष्टींपासून दूर राहायचं असेल, आपल्या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, आपल्या देशाचा विकास जर करायचा असेल, सर्वसामान्य माणसाचा विकास जर आपल्याला साधायचा असेल तर आपण आता बदलणं गरजेचं आहे. आपण आता घाबरलं नाही पाहिजे. आपण ईंट का जवाब पत्थर से आपण दिला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, आज या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे. आज पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, 10-12 शहरांचा विकास झाला म्हणून काय देशाचा विकास नसतो. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण धाव धाव धावपळ करतो. कुणासाठी करतो? आपल्याला असं वाटतं की आपण स्वतःसाठी धावपळ करतोय, आपण आपल्या कुटुंबासाठी धावपळ करतोय, परंतु 10% फक्त आपण आपल्यासाठी धावपळ करतोय, 90% ह्या लोकांसाठी आपण रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करतोय. आज जीएसटीच्या नावाखाली लुटलं जातं, टॅक्सच्या नावाखाली लुटलं जातं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्सेस लावण्यात आलेले आहेत की सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मात्र मोडलेलं आहे. आज सर्वसामान्य माणसाचं डोळ्यामध्ये पाणी आहे, त्याचं अंतःकरण भरून येतं. आज शेतकऱ्यांची एवढी अवस्था बिकट करून ठेवलेली आहे. आज मी पाहतोय या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये तब्बल 60 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यांच्या कुटुंबातील असणाऱ्या सदस्यांच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आज आटलं नाही, डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूच्या धारा सुद्धा आज थांबत नाही. आज भयानक परिस्थिती आहे, उन्हाळा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना ही लोक मात्र त्यांचं राजकारण करत आहे, स्वतःची पोळी मात्र भाजताना आपल्याला दिसत आहे. आज आपण पाहिलं असेल, हा येणार का तो येणार एवढी चर्चा आहे, पण या मतदारसंघामध्ये समस्या कोणत्या आहेत, तरुणांचे प्रश्न काय आहेत, या विषयावरती मात्र कोणी बोलत नाही. का बोलत नाही आणि का कशासाठी बोलत नाही? कुणाची भीती आहे? आपण नेमकी घाबरतोय कोणाला? अरे खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अनेकांनी तुरुंगवास भोगला, अनेकांना त्या फाशीची शिक्षा झाली. या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज त्या स्वातंत्र्यवीरांचा या देशामध्ये अपमान केला जातो, साधू संतांचा अपमान केला जातो. अरे तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, तुम्ही तुमचं राजकारण करा, पण साधू संतांचा आणि महापुरुषांचा अपमान मात्र तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी करत असाल तर ही गोष्ट चुकीची आहे. तुम्हाला सुद्धा कधी ना कधी कोणी ना कोणी विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आमच्या वेदनांचा अंत झालेला आहे आणि म्हणून हे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निमित्तानं मी सुशील ज्ञानदेव कणसे पाटील अपक्ष म्हणून उभा राहणार आहे. मला माहिती आहे माझी मायबाप जनता निश्चित माझ्या डोक्यावरती ते मायेचं छत्र धरल्याशिवाय राहणार नाही. आज पाठीमागच्या कालखंडामध्ये अनेक लोकांवरती विश्वास ठेवला. निश्चित ही जनता माझ्यावरती सुद्धा विश्वास ठेवल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या मायबाप जनतेच्या विश्वासाला मात्र तडा जाऊन देणार नाही. अक्षरशः माझा प्राण जरी गेला तर या मतदारसंघातील लोकांवरती माझं प्रेम हे अटळ असेल. मी माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी नसून समाजासाठी, समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे आणि जाणार आहे. आपल्या सर्वांचं पाठिंबा, आपल्या सर्वांचं सहकार्य हे अत्यंत महत्वाचं आहे. मला विश्वास आहे, आतापर्यंत आपण ह्या लोकांसाठी धावपळ केली, यांचा प्रचार केला, प्रसार केला, परंतु हे 4-4.5 वर्षे प्रसार झाले, कुठल्या वेळात जाऊन बसले हे आपल्याला माहीत नाही. परंतु खऱ्या अर्थानं आपण आपल्या मधीलच एक शेतकरी पुत्राला जर निवडून दिलं, त्याच्या पाठीमागे जर आपण थांबले तर खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय मिळेल. तोपर्यंत न्याय आपल्याला मिळणार नाही. बऱ्याचशा काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, वेळ आल्यानंतर निश्चित बोललं जाईल. आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो. आपल्या सर्वांची सहकार्याची आणि साथीची आवश्यकता आहे, हेच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.